न्यूज मराठी शहर आपली बातमी कडवणा तालुक्यातील कोल्हापूर फाटा येथे असलेल्या प्रशासकीय कार्यालयात विविध सरकारी विभाग कार्यरत आहेत त्या ठिकाणी ग्रामीण भागातील नागरिक शासकीय कामासाठी मोठ्या संख्येने येतात मात्र इमारतीच्या उंच भागावर मधमाशांचे मोठे पोळ तयार झाल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे गेल्या काही दिवसांपासून प्रशासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना मधमाशांचा प्रचंड त्रास होत आहे वीस फेब्रुवारी रोजी या मधमाशांनी नागरिकांवर हल्ला केला ज्यामुळे काही लोक बचावले तर काहींना मधमाशांनी दंश केला आणि त्यांना जखमी व्हावे लागले या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले या समस्येबाबत आदिवासी संघटनेचे पदाधिकारी एम डी बागुल आणि सुदांभोए यांनी नाराजी व्यक्त केली एम डी बागुल यांनी सांगितले की सुमारे चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावरून नागरिक प्रशासकीय कार्यालयात विविध समस्या घेऊन येतात मात्र मधमाशांच्या त्रासामुळे त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे या परिस्थितीला जबाबदार कोण तसेच यांनी बोलताना सांगितले की या ठिकाणी सर्व धर्मीय नागरिक आपल्या नागरी, नागरी समस्यांसाठी येतात आणि आपली वाहने त्या ठिकाणी पार्क करतात अशा वेळेस या मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला केला तर यात मोठी हानी होऊ शकते त्या ठिकाणी वॉल कंपाऊंडचे का बांधकाम सुरू असून कामगारांची छोटी छोटी मुले त्या ठिकाणी खेळतात अशावेळी जर मधमाशांनी त्या मुलांवर हल्ला करून त्यांना इजा झाली तर याला जबाबदार कोण म्हणून प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून मधमाशांचे पोड तात्काळ हटवावे अशी मागणी भोये यांनी केली प्रशासन या गंभीर समस्येकडे कितपत लक्ष देते आणि नागरिकांना दिलासा देण्यासाठी काय उपाययोजना करते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे जर वेळेत मधमाशांचे पोळ हटवले नाही तर भविष्यात मोठा अपघात होऊ शकतो प्रशासनाने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने कारवाई करावी अशी एकमुखी मागणी करण्यात येत आहे आता प्रशासन यावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले नमस्कार कळवण मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी कार्यालयाच्या बा, बा, बाहेर एक आग्या मोहळचा पोळ त्या ठिकाणी पोळ आहे त्या मधमाशा खाली गाड्या लावलेल्या असतात त्या ठिकाणी येऊन चावा घेण्याचा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे भविष्यामध्ये त्या ठिकाणी येणारे आदिवासी समाजातील किंवा इतर सर्व समाजातील लोक विविध कामासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि त्या वेळेस जर समजा त्या मधमाशा उठल्या आणि एखाद्याला जर दे चावा घेतला तर त्याच्यातून एखाद्याचे जीव जाण्याची पण शक्यता नाकारता येत नाही त्याच ठिकाणी याचं काम चालू आहे वॉल कंपाऊंडचं त्या कामगारांचे छोटे छोटे बालक त्या ठिकाणी राहत आहेत उद्या जर समजा एखादी मधमाशी त्या बालकांना चावली आणि त्यांच्या जीवितास काही धोका निर्माण झाला तर त्याची जबाबदारी कोण घेईल म्हणून प्रशासनाला मनापासून विनंती आहे की प्रशासनाने येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी काहीतरी त्या मधमाशांचं विल्हेवाट लावावी आणि नागरिकांना त्यांच्या विळख्यातून सोडवावे धन्यवाद प्रशासकीय इमारत कोल्हापूर फाटा कळवण या ठिकाणी आज दुपारी जे मधाचं मोळ उठलं होतं अनेक नागरिकांना त्याचे शिकार व्हावं लागले दुपारच्या सुमारास जे मधातनी पूर्ण इमारतीला जे साम्राज्य निर्माण तयार करून ठेवलेलं आहे दुपारच्या सुमारास जे मधाचं मोळ उठलं आणि सामान्य माणसांना खाली जे शासकीय इमारत आहे त्याच्या खाली जिन्यांच्या तिथं इतकं लोक बसलेले होते किंवा काही नागरिक का कामा संदर्भात येत होते अचानक त्याने अटॅक केल्यामुळं बरेचसे माणसांना त्याचे शिकार व्हावा लागला बरासा त्रास झाला तरी आमची नम्रपणे प्रशासनाला विनंती आहे लौकरत, की ते लवकरात लवकर तेव्हा मोबाईल तिथून हटवावं कृपया करून की कोणत्याही सामान्य जनतेला त्याचा त्रास होणार नाही यासाठी लक्ष घालून लवकरात लवकर काहीतरी ठोस निर्णय घ्यावा